S M star Marathi.
नमस्कार, S M star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्री सद्गुरू साखर कारखाना लिमिटेड राजेवाडी ऊस तोडणी वाहतूक करार समारंभ. श्री सद्गुरू साखर कारखाना लिमिटेड राजेवाडी या कारखान्याचा गळीत हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस करिता ऊस तोडणी वाहतूक करार शुभारंभ बुधवार दिनांक तीस रोजी अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर कारखान्याचे व्हाईस चेअरमन श्री बाळासो कर्णवर पाटील व संचालिका सौ उषा मार्कड यांचे शुभ हस्ते कारखान्याच्या कार्यस्थळावर संपन्न झाला. यावेळी बोलताना व्हाईस चेअरमन यांनी चालू हंगामात कारखान्याचे दहा लाख मेट्रिक टन उद्दिष्ट ठेवले असून जास्तीत जास्त वाहतूक कंत्राटदारांनी करार करावेत व सक्षम तोडणी मजूर हजर करावेत. तसेच कार्यक्षेत्रातील सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी आपले कारखान्यास ऊस गाळपासाठी पाठवावा असे आवाहन केले आहे. सो मार्कड मॅडम यांनी गुरुपूजा करून सर्वांना आर्ट ऑफ लिव्हिंगबाबत, आनंदी जगण्याबाबत मार्गदर्शन केले. या प्रसंगी कारखान्याचे general manager Shri Satyanarayan Reddy, deputy general manager Shri Bhagwan Patil, मुख्य शेतकी अधिकारी दत्तात्रय क्षीरसागर, ऊस पुरवठा अधिकारी श्री विलास पिसे, श्री नेताजी खोत व मोठ्या संख्येने ऊस वाहतूक कंत्राटदार उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री नेताजी खोत यांनी केले, तर आभार श्री विलास पिसे यांनी मानले.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी S M star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.